Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा थंडीने अगदी दमदार एंट्री केलेली आहे. प्रचंड थंडी पडली आहे गावाकडं. <laughs> सो आम्ही इस्तू पेटवलाय आणि इस्तू पेटवण्यासाठी आम्ही आमच्या शेतातली जी पावसात लाकडं उन्मळून पडतात, झाडं वाळलेली किंवा वणव्यात गेलेली, अशी जी आमच्या शेतातली आमच्या रानातली जी लाकडं आहेत पडलेली, ती लाकडं आम्ही जळणासाठी वापरतो. कुठल्याही प्रकारे आम्ही निसर्गाची हानी करत नाही. सो प्लीज निसर्गप्रेमींनी कृपया याची नोंद घ्यावी. आणि त्याचबरोबर आपण आज रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे लोळी, लोळी चीने. तर मागच्या वेळेस आपण बघितलं होतं वरच्या ज्या लोळ्या असतात, लोळी चिना ज्या वरच्या ज्या वेलाला ज्या लोळ्या येतात त्यांची आपण मागच्या वेळेस भाजी केली होती. आणि आज आपण करणार आहोत काप, आणि तीही या लोळी चिनांची. म्हणजे लोळ्या जो ज्या वेलाला लोळ्या लागतात त्या वेलाच्याच मुळाशी हे असतं, हीच त्याची मुळं असतात जी दोन तीन वर्षांनी एवढी होतात किंवा एवढी होतात आणि ह्याच्याही पेक्षा मोठी होतात. आणि आज आपण याचीच कापं करणार आहोत. तर ही अगदी ताजी आहेत, अजून हिची माती पण निघलेली नाहीये. आणि आपण ही आता सालं काढून घ्यायची आहेत याला, याची सलाटणीने, आणि मग स्वच्छ धुवून याची कापं करून घ्यायची आहेत. तरी तुटत वगैरे काही नाहीये, माझे प्रयत्न व्यर्थ आहेत. सो आपण जरासे छोटे तुकडे करू याचे आणि सालं काढूया.
उठला.
वाव, आतून फार मस्त दिसतंय,
बटाटा.
सेम बटाटा.
बटाट्यासारखाच दिसला.
निसर्ग प्रत्येक गोष्टीत रंग ओततो आणि सौंदर्य निर्माण करतो. हे वरून कितीही ओबडधोबड दिसलं असलं तरी मध्ये हे असा मस्त रंग आहे, कमाल. तर सोलून झाल्यानंतर मी मस्त असे धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे छानपैकी असे पातळ कापं करायचे त्याची, जशी बटाट्याची आपण करतो. अशा कचऱ्या करून घेऊया. ह्याला भेंडीसारखा अगदीच चिकटपणा आहे आणि हा जो कंद आहे तो सांध्यांसाठी अत्यंत उपयोगी आहे अशी गावाकडची जुनी माणसं म्हणतात. याच्यावर संशोधन झालंय की नाही माहिती नाही, पण याचा उपयोग हा आहारात केलाच जातो. तर आपल्याला ऍड करायचं आहे.
अरे चटणी नको घालू, जास्त नको घालू.
तुला बिन चटणीचं वेगळं करून देतो. याच्यात घालायचे आपल्याला दोन टेबलस्पून चटणी, थोडंसं मीठ.
चटणी मी खारट आणि तिखट पाणी झालं.
थोडंसं तांदळाचं पीठ.
कशाला तांदळाचं पीठ?
कशाला म्हणजे बाबू, याला घट्टपणा यायला, म्हणजे ते चिटकून राहील ना त्या कापांना, समजलं?
हं.
फार घट्ट नाही, फार पातळ नाही, असं थोडंसं दाटसर असं बॅटर केलंय. तर त्यात हे ठेवायचे आपल्याला काप सगळे. इकडे तवा तापत ठेवते मी. तर आपल्याला करायचं काय आहे, तव्यावर तेल पसरून घेऊया. सोलांचं पाणी आपण यासाठी घातलं की त्यात जर आग असेल किंवा ॲलर्जेटिक कुठला जर त्यात प्रकार असेल तर त्याचा त्रास होऊ नये यासाठी सोलांचं पाणी घातलं जातं. त्याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकता. तर आपल्याला करायचं काय आहे, हे असे ह्यात डीप करून वरती असं राईस फ्लोर कोट करायचं आहे आणि आपल्याला हे असं छान भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन पीठ मी काही तो कोटिंगसाठी वापरलं नाही, तर आमच्या इकडे भात जास्त प्रमाणात पिकतो आणि कोकण असेल, गोवा असेल किंवा आमचा भाग असेल, हे अगदी जवळजवळ आहेत. आंबोली म्हणजे जिथं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस पडतो ते गाव आमच्यापासून फक्त एका तासाच्या अंतरावर आहे. आणि इकडे भाताचं भात पिकवण्याचं प्रमाण अतिशय जास्त आहे आणि इकडे पहिल्यापासून राईस फ्लोअरचा वापर केला जातो. कोटिंगसाठी असेल, कुठलेही तळणीचे पदार्थ असतील, अगदी मासे कराय करण्यासाठी सुद्धा जे कोटिंगला वरती वापरलं जातं ते सुद्धा तांदळाचंच पीठ वापरलं जायचं. त्यानंतर कॉर्न कॉर्नफ्लॉवर ही पाश्चात्य पद्धत आपल्यात रूढ झाली आहे. मी नाहीच वापर करत जवळजवळ या सगळ्या गोष्टींचा.
तर एक एक असं पलटून घेऊया आपण. त्यात जो चिकट द्रव असतो, चिकट पदार्थ असतो, त्यामुळे ते इंटरनली कुक होतं छान. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे जे आपण राईस फ्लोअर किंवा तांदळाचं पीठ यूज करतो त्यामुळे ते क्रिस्पी होतं मस्त.
खायला दे की गं.
शिजू दे की सोन्या. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने मस्त खमंग भाजून घेतल्यानंतर बाहेरून कुरकुरीत आणि आतून मलमलीत असे कमाल काप आपले तयार आहेत. आणि त्याचबरोबर त्याची स्वतःची चव अजिबात सुटलेली नाही आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.